देवगड तालुक्यातील किंजवडे पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई संचलित आदर्श विद्यामंदिर किंजवडे या प्रशालेमध्ये आनंददायी शनिवार उपक्रमांतर्गत वृक्षारोपण दिंडी काढण्यात आली. या दिंडीत शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले. विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध मिरवणूक काढून गावातून वृक्षारोपणाचे महत्त्व सांगणारी घोषवाक्य दिली. गावातील विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक राठोड सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशालेच्या सहाय्यक शिक्षिका वारखडे मॅडम, शिक्षक काळे सर यांनी या उपक्रमाची संकल्पना मांडून पर्यावरण रक्षणाचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी पुढाकार घेतला. सर्वांनी वृक्षाचे संगोपन करण्याचा निर्धार व्यक्त केला. एक मूल एक झाड या घोषवाक्याखाली राबविण्यात आलेला हा उपक्रम सर्वांसाठी प्रेरणादायी ठरला.
नमस्कार, मी सुवर्णा वारगडे, आदर्श विद्या मंदिर किंजवडे सहाय्यक शिक्षिका. आज आमच्या शाळेमध्ये आनंददायी शनिवार या उपक्रमांतर्गत वृक्षारोपण आणि त्याचबरोबर वृक्ष संवर्धन होण्यासाठी आज आम्ही आमच्या शाळेमध्ये सुरुवातीला वृक्षारोपण केले आणि त्यानंतर आम्ही आमच्या शाळेमध्ये वृक्षदिंडी काढलेली आहे. आमच्या शाळेपासून गावामध्ये किंजवडे खालचीवाडी आणि त्याचबरोबर किंजवडे देऊळवाडी इथंपर्यंत आम्ही वृक्षदिंडी काढून वृक्षदिंडी काढलेली आहे.
आनंददायी शनिवार निमित्त आमच्या शाळेमध्ये वृक्षदिंडी हा या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे लोकांमध्ये वृक्षाबद्दल जनजागृती निर्माण व्हावी व आपल्या पर्यावरणाचा समतोल हा राखला जावा असा आहे आणि यामुळे पर्यावरणामुळे होणारे फायदे लोकांपर्यंत पोहोचतील हा उद्देश आहे.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.